बंजारा आणि धनगर समाजाला आदिवासींचा आरक्षण दिल्यास येत्या काळात मुंबई जाम करू असा इशारा सत्ताधारी पक्षाचे खासदार हेमंत सावरा शिवसेना शिंदे गटाचे बोईसरचे आमदार विलास तरे व राजेंद्र गावित यांनी दिला आहे बंजारा आणि धनगर समाजाकडून आदिवासी आरक्षणात केली जाणाऱ्या मागणी विरोधात आज पालघरमध्ये आदिवासींनी एल्गार पुकारला असून यावेळी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी समाज बांधवांकडून भव्य धडक मोर्चा काढण्यात आला बंजारा धनगर आणि आदिवासी यांचा काडी मात्र संबंध नसल्याचं यावेळी खासदार हेमंत सावरा व आमदार राजेंद्र गावित यांनी सांगितलं तर दुसऱ्या बाजूला सरकारपेक्षा समाज जास्त महत्वाचा आहे त्यामुळे आम्ही समाजासोबतच राहू असा इशारा देखील यावेळी आमदार गावित यांच्याकडून देण्यात आला पालघरच्या शिवाजी चौकात ून निघालेल्या या मोर्चाला सात ते आठ हजार आदिवासी समाज बांधवांनी हजेरी लावली असून यावेळी बंजारा आणि धनगर समाजाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आदिवासी आरक्षणात कोणाचीही घुसखोरी सहन केली जाणार नाही असा इशारा देखील यावेळी मोर्चेकऱ्यांकडून आपल्याला प्रयत्न बंजारा समाजाना आदिवासी संघटना आदिवासी समाजाने असं ठरवलेलं आहे का महाराष्ट्रामध्ये जिल्हा मोर्चा काढावेत आदिवासी समाजाने आणि शासनाकडे असा प्रश्न असावा की आदिवासी समाजामध्ये कायदार असेल बंधारा असेल कुठलाही समाजाने निर्णयाच्या

बंजारा आणि सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला आदिवासी मोर्चा काढला तर त्या मेसेजच्या माध्यमातून भविष्यामध्ये आम्ही मंत्रालयावर मोर्चा काढू आणि मुंबई सुद्धा तास करण्याचा आदिवासीमध्ये पाठ या ठिकाणी सरकार सरकारपेक्षा आमचा समाज महत्वाचा म्हणजे सरकार महत्वाचंच आहे पण शेवटी समाज म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत सर्व पक्ष सर्व संघटना म्हणून सगळं आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि माझी विनंती आहे की जे मागच्या पहिल्या आम्ही न्याय द्यायच्या प्रयत्न करू थँक्यू